शेतकरी राजा आणि या राजाला न मिळणारी नवरी या गंभीर प्रश्नावर प्रभावी भाष्य करणारा नवरदेव Bsc Agri हा चित्रपट 26 जानेवारीला महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होतोय. नुकताच या चित्रपटाचा टीझर देखील रिलीज झाला आहे, अशी माहिती निर्माता विनोद वणवे यांनी पत्रकारांना दिली आहे.
सिनेमा 26 जानेवारीला रिलीज होतोय. याच्यात जो नवरदेव आहे, जो नवरी शोधतोय लग्नासाठी, त्याला आवडलेली मुलगी जी असते सुकन्या, तिची भूमिका मी करते आहे. आणि ती मुलगी याला होकार देते का नाही, हा शेतकरी आहे, शेतकरी नवरा तिला चालणार आहे का नाही, हा सगळा सस्पेन्स तुम्हाला 26 जानेवारीला थिएटरमध्ये पाहायला मिळेल.
क्षितिज, काय सांगशील?
मंडळी, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली ही फिल्म आहे. रामचंद्र खाटमोडे आमचे दिग्दर्शक आणि लेखक विनोद वणवे आणि राम सर हे दोघंही शेती करून अनेक वर्ष मग कलाक्षेत्रात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवनातले बारकावे, त्यांचे प्रश्न, अनेक वेळेला आपण असे फेकतो ना शेतकऱ्यांचे प्रश्न असे एक जेनेरिक बोलून टाकतो, तर ते तसं नाही आहे. अनेक सेगमेंट आहेत त्या प्रश्नांना सुद्धा, अनेक बारीक बारीक गोष्टी आहेत, तर त्या आमच्या दोन्ही लेखक दिग्दर्शकांना पुरेशा ठाऊक आहेत आणि त्याच्यातून बारकावे सगळे जाणून घेऊन मग त्यांनी लिहिलेली फिल्म आहे, जी सहकुटुंब पाहावी अशी एंटरटेनिंग फिल्म आहे, जरी विषय गंभीर असला तरी. म्हणजे निश्चितच असं आहे की प्रगतशील शेती त्याला स्वीकारलं जातं का आधुनिक शेती करायची म्हणल्यावर, जुनी लोकं ते करण्यासाठी राजी होतात का, कुटुंबातले लोक काय म्हणतात, या सगळ्या प्रश्नाबरोबर जेव्हा लग्नाच्या बाजारात शेतकरी उभा राहतो तेव्हा पुन्हा ही अडचण होतेच की बाबा भले तू 10-12 हजाराची नोकरी कर पण शहराकडे कर, इथं आता नको बाबा गावात, सगळ्यांची पावलं शहराकडे धावतायत आत्ता. तर हे सगळ्या समस्या जाणून घेऊन आमची फिल्म केलेली आहे. त्यामुळे आवर्जून ती सहकुटुंब, मित्र, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड कोणाही बरोबर पाहावी अशा पद्धतीची एंटरटेनिंग फिल्म झाली
नाही, ज्यांची लग्न नाही झाली अशा नवरदेवांना काय सांगशील?
की आवर्जून त्यांनी तर पाहावीच, कारण समदुःखी पात्र आहे, त्यामुळे निश्चित पाहावी त्यांनी फिल्म.
<laughs> आणि अशा मुली आहेत.
आणि त्यांना इंटरेस्ट प्रॉस्पेक्ट कोण आहे त्या व्यक्तीला घेऊन जावी, तर त्यांचं मतपरिवर्तन व्हायला काहीतरी मदत होईल.
हां. <laughs> त्या मुलींना, मुलींच्या घरच्यांना, त्या सगळ्यांनी जाऊन पाहावी, म्हणजे खरंच या विषयावरती काहीतरी चर्चा होईल घरांमध्ये आणि काहीतरी बदलाला सुरुवात होईल या निमित्ताने.